नमस्कार, मी सलोनी खिंडारी, news today 24मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अहमदनगर शहरात जुन्या इमारतीचा धोका सध्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. आपण आता सध्या डाळमंडईमध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी 3 मजली इमारत कोसळली आहे, पण यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. महानगरपालिका यामध्ये कुठली जीवितहानी झाल्यावर लक्ष देणार का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. आता आपल्यासोबत काही इथली स्थानिक नागरिक उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी काही माहिती जाणून घेणार आहोत की ही इमारत कधी पडली, काय पडली आणि काय कारण आहे पडण्याचं. कधी पडली इमारत?
काल रात्री 8:30 वाजता.
बरं, काय कारण इमारत पडायचं?
आता धोकादायक बिल्डिंग होती नाही.
बरं, किती वर्ष पुराणी जुनी असेल?
आम्ही जवळजवळ 70 वर्षापासून आम्ही भाडेकरी, म्हणजे त्याच्या आधीची बिल्डिंग आहे.
आणि हे याच्यासाठी महानगरपालिकेला काही तुम्ही?
हा, महानगरपालिकेने आम्हाला नोटीस दिली होती, आम्ही त्यांच्याकडे बी जाऊन आलो. रात्री बिल्डिंग पडल्यानंतर आम्ही पारखे साहेबांना फोन केला, निंबाळकर साहेबांना फोन केला, त्यांनी आज सकाळी येऊन जेवढा भाग पडलेला होता तो सगळं त्यांनी काढून घेतला.
बरं, महानगरपालिकेने काही आता याबद्दल काही दखल घेतली आहे का येऊन?
नाही, आता त्यांनी सकाळी येऊन कारवाई करून ते पाडून घेतले त्यांनी.
करून गेले.
हो.
यांचं म्हणणं आहे की महानगरपालिका इथून कारवाई करून गेलेली आहेत. आपण अहमदनगर शहरातील अशा अनेक इमारतीची तुम्हाला माहिती देणार आहोत, त्यासाठी जोडलेले राहा आमच्या चॅनलशी. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी सलोनी खिंडारी, news today 24 Ahmednagar.